कराड किराणा भुसार असोसिएशनच्या अध्यक्षपदी राजेश शहा यांची फेरनिवड. कराड किराणा भुसार असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. कराड किराणा भुसार असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच कृष्णा व्हॅली येथील व्हॅली गोल्ड रिसॉर्ट येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षस्थानी राजेश शहा होते. या बैठकीत राजेश शहा यांची अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. उपाध्यक्ष स्वप्नील शहा, पोपटराव घारे, सचिव मदन कोकिळ, खजिनदार करीम खोजा आणि अभिजित डुबल, ज्येष्ठ संचालक राजेंद्र शहा, नितीन मोटे यांच्यासह बहुसंख्य व्यापारी बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी ज्या माजी अध्यक्षांनी संस्थेसाठी योगदान दिले आहे त्यांच्या कुटुंबियांना मरणोत्तर व्यापार श्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये स्वर्गीय बाबूलाल पदमशी शहा, स्वर्गीय महिपतराव गोरे, स्वर्गीय उद्धवराव मोटे, स्वर्गीय रमेशभाई सचदेव, मरहून हाजी उस्मानभाई कारबारी, स्वर्गीय लालचंद छाजेड, स्वर्गीय सुरेश जांभळे आदींना मरणोत्तर व्यापारश्री पुरस्कार देण्यात आला. व्यापारी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण सदैव कार्यरत राहणार असल्याचे नूतन अध्यक्ष राजेश शहा यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.